भारताच्या सशस्त्र दलांच्या धैर्याचा आणि बलिदानाचा सन्मान करण्यासाठी तसेच देशाचे वीर शहीद सुपुत्रांना नमन करण्याकरिता भाजपा प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री आणि Nagpur अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सोळा मे रोजी सकाळी आठ वाजता सिंदूर सन्मान तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या Kamptee मौदा विधानसभा क्षेत्रातील Kamptee शहरामध्ये जयस्तंभ चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा सुरू होईल. तिरंगा यात्रा बस स्टेशन, यादव हॉटेल चौक मार्गे नेताजी चौक येथील सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून समाप्त होईल. देशाचे वीर शहीद सुपुत्रांना नमन आणि भारतीय लष्कराला मोठे यश, विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.